पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे प्रोफाईल अपडेट करायचे आहे. त्यासाठी ओपन करण्यापूर्वी आपल्याजवळ सेविका आणि मदतनीस यांचे आधार कार्ड घ्यावे. त्यानंतर खाली उजव्या बाजूला जे मोर अधिक आहे त्याच्यावर क्लिक करावे. सेविकेचे प्रोफाईल बघण्यासाठी हे सगळ्यात वरती जे सेविकेचे नाव दिसत आहे त्याच्यावर क्लिक करावे. व्ह्यू प्रोफाईल, इथे सेविकेचा आधार नंबर, जन्मतारीख, ईमेल ID असेल तर ईमेल ID, किती वर्षाचा अनुभव आहे, त्यानंतर शिक्षण एवढे सबमिट करावे. त्यानंतर बँक अकाउंट डिटेल्सवर क्लिक करून बँक अकाउंटची माहिती द्यावी आणि तेही सबमिट करावे. तशाच पद्धतीने मदतनीसचे माहिती आपल्याला अपडेट करण्यासाठी खालून वरती 4 नंबर अपडेट AWH प्रोफाईलमध्ये जावे. त्याच पद्धतीने याच्यामध्ये सगळे डिटेल्स भरून सबमिट करावे व बँक अकाउंट डिटेल्सवर क्लिक करून बँक अकाउंटची माहिती देखील भरावी. या पद्धतीने आपल्याला आज अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे पूर्ण प्रोफाईल अपडेट करायचे आहे.